चंद्रगुप्त मौर्य हे आपल्या भारत देशातील एक महान राजे होऊन गेले. ते चाणक्यांना त्यांचे गुरु मानायचे आणि म्हणून चंद्रगुप्त मौर्य चाणक्यांची आज्ञा कधीच मोडायचे नाही. अशीच त्या काळची एक गोष्ट सांगते मी क्रांती पवार. जगण्याच्या गोष्टी या मालिकेतील एक सुंदर गोष्ट. एकदा चाणक्यांना असं वाटलं की काही लोक माझ्या विरुद्ध चंद्रगुप्त मौर्य याच्या मनात काहीतरी घाण भरवून देत आहेत, म्हणून चाणक्यांनी चंद्रगुप्त यांची परीक्षा घ्यायची ठरवली की त्याची निष्ठा आहे का बाबा. आणि त्यांनी एक योजना आखली. त्या योजनेसारखं त्यांनी चंद्रगुप्त मौर्य आणि त्यांचे काही 2-4 मंत्री, 4-5 सरदार यांना एका विहिरीकाठी बोलवलं. त्यात चंद्रगुप्त पण आले होते. चंद्रगुप्तांना पोहता येत नव्हतं. तेव्हा चाणक्य यांनी चंद्रगुप्तांना पायरीवर खाली विहिरीच्या पायरीवर उतरायला लावलं. चंद्रगुप्त मौर्य शेवटच्या पायरीपर्यंत गेले आणि शेवटच्या पायरीपर्यंत गेले आणि नंतर चाणक्य त्या चंद्रगुप्त मौर्य यांना म्हणाले, चंद्रगुप्ता मार विहिरीत उडी मार. चंद्रगुप्तांना पोहता येत नव्हतं, तरी सुद्धा त्यांनी आपल्या गुरूंची आज्ञा आहे म्हणून विहिरीत लगेच उडी मारली. सगळ्यांना माहिती होतं की चंद्रगुप्तांना पोहता येत नाही. ते आतमधल्या आतमध्ये गटांगळ्या खाऊ लागले. तेव्हा चाणक्य यांनी त्यांचे दोन मंत्र्यांना सांगितलं, आणा आणा चंद्रगुप्तांना वर आणा. तेव्हा चंद्रगुप्त वर आले. चाणक्य चंद्रगुप्तांना म्हणाले, खरं सांग, जेव्हा मी तुला विहिरीत उतरायला सांगितलं आणि विहिरीत उडी मारायला सांगितली तेव्हा तुझ्या मनात माझ्या विरुद्ध काय विचार आले? खरं खरं बोल. नाही आचार्य, काहीच नाही. खरं सांग. नाही आचार्य, वाईट विचार तर नाही, उलट उलट मला वाटलं की आतापर्यंत तुम्ही मला पृथ्वीचे साम्राज्य दाखवलं, आतापर्यंत तुम्ही मला पृथ्वीचं साम्राज्य दाखवलं, पण आता तुम्ही मला स्वर्गातलं साम्राज्य दाखवणार आहात असं मला वाटलं आणि म्हणून मी त्याच निष्ठेने, तुमच्यावरच्या निष्ठेने मी विहिरीत उडी मारली. चंद्रगुप्त मौर्य यांची गुरूंवरची निष्ठा पाहून तिथले सगळ्यांना आश्चर्य वाटलं. सगळे बघतच राहिले होते. मित्रांनो, आपली गुरु आणि ध्येय या दोन गोष्टींवर नेहमी निष्ठा असावी. जर चंद्रगुप्त यांची चाणक्य या त्यांच्या गुरूंवर निष्ठा नसती तर त्यांच्या मनात नेहमी वाईट विचार आला असता, नेहमी वाईट विचार. धन्यवाद.